मला जेवढा चांगल्या शब्दात समजवत आहे ना तेवढ्या चांगल्या शब्दामध्ये कारवाई करा माझी एवढी विनंती आहे तुम्हाला आणि विनंती अगर पहिल्यांदाच सांगतो त्याच्यानंतर नाही गप्प बसणार मी तुम्हाला अगर कळतच नसेल आमच्या साहेबांची बदनामी तुम तुम्हाला मग आम्ही पण गप्पा नाही बसणार ना नाही तर चला माझ्यावर एका महल्ल्यामध्ये चला तुमच्या समोर त्यांना आई बहिणीच्या शिवाय घालतो आणि मग तुम्ही मला कर, त्या लोकांना काय करून दाखवा चला आई मग त्याला गाडी काढा मिळतो म्हणून सांगतो शेवटी सांगतो यानंतर आणि हे लोकांवर कोणावर याच्यानंतर कुठेही चुकून पण कारवाई केली मी गप्प बसणार नाही मी गप्प बसणार नाही आजोबायच असेल नितेश राणेला आजमावून बघा प्रयत्न करा मला काही हरकत नाही मला काही हरकत नाही पण या कोणालाही काही त्रास झाला याच्यानंतर हा हे लोकांना कोणातरी डोळे वटारून दाखवले चुकीचे केसेस टाकले मी आणि तुम्ही अशी परिस्थिती राहणार घरात हिंदूंना आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाप्रमाणे आपण सगळेजण जगतो आणि त्यांचं पालन करतो आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्याला बंदी आहे आणि आमच्या गौरक्षकावर जे काय काही दिवसाअगोदर हल्ले झाले त्या हल्ल्याची बाबतीमध्ये जी मला माहिती माझ्या इकडच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांनी दिली आणि पोलीस ज्या पद्धतीने गौरक्षक किंवा गौहत्या गौहत्या थांबवणाऱ्या गौरक्षकांवरच कारवाई करण्याचं काम सुरू आहे जे संबंधित मोहल्ल्यांमध्ये जे काही हल्ले होत आहेत त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी मोजक्यात लोकांना अटक केलेली आहे किमान पन्नास साठ लोकांना त्या पन्नास साठ लोकांनी एकत्र येऊन त्या लोकांवर हल्ला केला अशी माहिती या लोकांनी मला दिली आत्तापर्यंत अतिशय संत गतीने ती कारवाई सुरू आहे म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला काही गोष्टी आठवण करून दिल्या त्यांनाही सांगितलं की बाबा ह्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत या, या काही मोजक्या अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या नावाची बदनामी होते डिपार्टमेंट नावा डिपार्टमेंटची बदनामी होते आणि आमचा इकडचा हिंदू समाज हे कोणा कुठल्या ज्या पद्धतीने भीतीच्या वातावरणामध्ये ते जगतो आहे ते ह्या पुढे होता कामा नाही बाबतीची माहिती आणि सक्त ताकीद मीही त्यांना दिलेली आहे माझी अपेक्षा एवढी साधी आहे की कायद्याचं पालन व्हावं जो कायदा आपल्या राज्यामध्ये हिंदूंना लागतो तो अन्य धर्मियांना पण लागतो ज्या पद्धतीने आम्ही कायदा पालन करतो कायदा प्रत्येक बाबतीमध्ये पाळण्याचं काम करतो तेच अन्य धर्मियांनी पण पाळावं असं स्वर साधी सोपी अपेक्षा आहे आणि ह्याच्यामध्ये अगर कोणा कायद्याचं पालन करत नसेल त्यांना असा अगर गैरसमज असेल की आमच्या राज्यात आमच्या देशात आम्ही शर्या कायदा लागू करू अशी अगर त्यांची काही गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही सक्षम आहोत म्हणून आता ही माहिती देऊन यांच्याकडे जातो आहे अगर योग्य ती कारवाई झाली नाही इकडच्या आजूबाजूचे कत्तलखाने बंद झाले नाहीत तर येणारं अधिवेशन आहे माझ्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी आणि पुढच्या वेळी अगर आमच्यावर हल्ले झाले आणि पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका बघत असतील तर आम्हालाही आमच्याही हाता हाताला ताकद दिलेली आहे शस्त्र उचलायला आम्हालाही संधी आहे मग आम्ही त्या पद्धतीने आलेला कारे हिशोब व्यवस्थित सूत समेत परत देऊ तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी अनुभव घ्या विषय शांत होतो आहे का तापतोय हे आता पोलिसांवर आहे की किती कारवाई करतात आणि त्या मोहल्ल्यांमध्ये जे काही जिहादी काही राहतात त्यांना कळलं पाहिजे की आम्ही हिंदू म्हणून आम्ही अगर काही गोष्टी शांत पद्धतीने घेतो संयमाने घेतो म्हणजे काय आमचे हात बांधले गेलेले आहेत असं कुठे लिहिलेलं नाही आहे आम्ही संख्येनेही जास्त हो, आहोत आणि आम्हाला जास्त हिंमत पण दाखवायला येते शेवटी शिवरायांच्या महाराष्ट्रातून आम्ही येतो व्यवस्थित पद्धतीने चोख उत्तर द्यायला आम्हालाही येतं म्हणून येणारा काळ ठरवेल या प्रकरणाला किती कोण कसं तापवतो आणि कसा ताप न्याय मिळवून देतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी